पैठण येथील संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याच्या 21 संचालक पदासाठी होणाऱ्या निवडणुकीकरिता गुरुवारी म्हणजे शेवटच्या दिवशी निर्धारित वेळेमध्ये एकूण 88 उमेदवारी अर्ज दाखल झाले असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी संतोष बिडवाई यांनी दिली आहे. पाहूयात. संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याच्या 21 संचालक पदासाठी 11 फेब्रुवारी रोजी निवडणूक होत असून उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी गुरुवारी दुपारी 3 वाजेपर्यंत एकूण 88 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. कारखाना निवडणुकीमध्ये एकूण 6536 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. कासवन गट नंबर 13, विहा मांडवा 12, पाचोड 7, बिडकीन 7, लोहगाव 11, ऊस उत्पादक सहकारी संस्था 5, अनुसूचित जाती 5, महिला प्रवर्ग 12, इतर मागासवर्गीय 6, विशेष मागास प्रवर्गामध्ये 10 असे एकूण 88 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेत. उमेदवारी अर्ज दाखल करणाऱ्या प्रमुख उमेदवारांमध्ये विद्यमान चेअरमन तुषार शिसोदे, माजी आमदार संजय वाकचौरे, अक्षय शिसोदे, अनिल घोडके, विक्रम घायाळ, प्रल्हाद औटे, भाऊसाहेब पिसे, संतोष खरात, आबासाहेब मोरे, सचिन घायाळ, महेश बोंबले, दत्तात्रय आमले, अनिल मगरे, भारत झारगड, आप्पासाहेब गायकवाड, शकुंतला यादवराव वाकचौरे, ज्योती खरात, अंकुश रंधे, योगेश सोलाटे यांचा समावेश आहे. यावेळी पत्रकारांशी बोलताना विद्यमान चेअरमन तुषार शिसोदे यांनी सांगितले की आमचा निवडणुकीमध्ये स्वतंत्र पॅनल उभा ठाकणार असून निवडणुकीमध्ये आम्ही 5 वर्षांमध्ये तोट्यात असलेला कारखाना आम्ही पुन्हा सुस्थितीत आणला आहे. शेतकऱ्यांना वेळोवेळी सहकार्य केलंय. आम्ही केलेल्या कामाच्या बळावर निवडणूक लढवणार असल्याचं शिसोदे यांनी सांगितलंय. Gautam Bankar, MCN news, Paithan.
Paithan तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलेला श्री संत एकनाथ महाराज साखर कारखान्याची निवडणूक काही दिवसावर येऊन ठेपलेली आहे. निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू असून उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया या ठिकाणी पार पडत आहे. माझ्यासोबत कारखान्याचे विद्यमान चेअरमन तुषार पाटील शिसोदे आहेत. नेमकं या निवडणुकीत काय काय घटना घडामोडी होणार आहेत या संदर्भात त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत.
2024ला संत एकनाथ सहकारी कारखान्याची निवडणूक आता होऊ घातलेली आहे. आज शेवटचा दिवस आहे उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आणि आम्ही आमचा पॅनल या निवडणुकीमध्ये स्वतंत्ररित्या आहे. याच्यामध्ये आम्ही जास्तीत जास्त माजी जे संचालक आहेत आमचे, ज्यांनी आम्हाला मागच्या 5 वर्षात चांगल्यापैकी साथ दिली, असे जवळजवळ 50% वर असे संचालकांना यामध्ये संधी देणार आहे आणि नवीन सभासदांना सुद्धा या ठिकाणी संचालक होण्याची संधी पॅनलमधून राहणार आहे.
मतदार यादी तयार करताना काही सभासदांना मतदार यादीतून वगळण्यात आला असा आरोप तुमच्यावर होतोय.
नाही, मला माझ्यावर तो आरोप हा बिनबुडाचा आहे. त्याला काही कुठल्याही कागदपत्राचा काही आधार नाही. कारण मार्च 2023मध्ये त्या कारखान्यावर प्रशासकाची नियुक्ती शासनाने केली. त्याच्यानंतर इथं प्रशासक नेमण्यात आला आणि प्रशासकाच्या सहीने जे काही सहकार कायद्याला धरून जे काही बॉलेजमध्ये तरतूद आहे त्या 10,000 रुपयाचा शेअर्स कंप्लीट पाहिजे अशा पद्धतीने कायद्याने त्यांनी नोटिसा पाठवल्या. ज्या सभासदांनी पैसे भरले त्यांचे या मतदार यादीत नाव आले. जो काही माझ्यावर आरोप झाला हे राजकीय हेतुपोटी झाला आणि मला त्याच्यामध्ये बदनाम करण्याचा प्रयत्न केला. पण ऊस उत्पादक बागायतदार हे समजदार आहेत. आजही रोजी कारखान्याच्या सभासदामधून एकाही सभासदाला काढलेलं नाही. त्यांना फक्त मतदानापासून वंचित येते की अजूनही सभासद आहे ज्यांचा 100 रुपयाचा शेअर्स आहे, जे काय माझ्या आजोबाच्या काळात ज्यांनी केलेले, आजोबांनी सभासद केलेले, ते आज रोजी सुद्धा कायम आहे.
या निवडणुकीमध्ये तुमच्या समोर प्रतिस्पर्धी पॅनल कोणाचा राहील?
नाही, आज तर ते चित्र स्पष्ट होत नाहीये, पण जो जो कोणी राहील तर त्याच्यावर 100% ऊस उत्पादक हे आमच्या पॅनलवर 100% खुश आहेत आणि ते आम्हाला पुन्हा त्यांची सेवा करण्याची संधी देतील. विरोधक कोणीही असलं तर त्याचा काही फारसा फरक आमच्या पॅनलवर पडणार नाही असं माझं ठाम मत आहे.